Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी पंकजा मुंडेंवरती भाष्य केले. पंकजा मुंडेंना निवडणुकीमध्ये पाडा असं मी म्हटलं नाही, मी कोणाचंही नाव घेतलं नाही असं जरांगेंनी म्हटलंय. नाव घेतलं असतं तर मतपेटीमध्ये काहीच राहिलं नसतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आज बोलताना सांगितलंय की पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पाडा असं मी कुठेही म्हटलं नव्हतं, मी कोणाचंही नाव घेतलं नाही, जर मी नाव घेतलं असतं तर मतपेटीमध्ये काहीच राहिलं नसतं अशी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
असं ओवैसी म्हणतात आणि पुढे बोलताना ते म्हणले की मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं म्हणजे त्यांनी प्रचार केला किंवा प्रचार केला नाही, म्हणजे फक्त त्यांच्या सांगण्यावरून पंकजा मुंडे पडल्या.
नाही नाही, असं नसतं. मी काय कोणाला पाडा म्हणलेलं नाही, कोणाचं नाव घेतलं नाही. मी नाव घेतलं असतं तर त्या मतदानाच्या पेटीत काहीच राहिलं नसतं. मी नाव घेतलं नाही, मी कोणाला पाडा म्हणलेलं नाही आणि काहीच नाही. असं नसतं. आता हे मतं मग आमचेच आहेत ना, आमचेच मत आहेत आता बी. असं नसतं. मी कधीच इतक्या खालच्या दर्जाचा जाऊन मी कधीच कोणाविषयी वागत नाही. समोरचे वागू द्या, त्यांना काय वागायचे.